Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची अतिशय सुंदर अशी ट्रेंडिंग आणि रॉयल अर्थपूर्ण नावे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सुरुवातीचं पहिलं नाव आहे रितांशी, शोभिता, रिधिका, अद्रिका. अद्रिका या नावाचा अर्थ होतो आकाशीय अप्सरा. पुढील नाव आहे अद्विका. अद्विका या नावाचा अर्थ होतो अद्वितीय. लीना. लीना या नावाचा अर्थ होतो प्रकाश. आकृती. आकृती या नावाचा अर्थ आहे रूप. अक्षरा. अक्षरा या नावाचा अर्थ होतो देवी सरस्वती. श्रीनीती, दिग्वी, अर्विका, स्पर्शी, स्वरिका, सिद्ध्या, शहाया, ऋषिका, नेत्रा, दिविशा, रिथन्या, वामिका, अमायरा. अमायरा या नावाचा अर्थ आहे राजकन्या किंवा सुंदर. इलाक्षी. इलाक्षी या नावाचा अर्थ होतो सुंदर डोळ्यांची किंवा नयनाक्षी. म मलिहा. मलिहा या नावाचा अर्थ आहे खंबीर मनाची किंवा सौंदर्यवती. आयुक्ता. आयुक्ता या नावाचा अर्थ होतो राजकन्या. साजिरी. साजिरी या नावाचा अर्थ आहे सुंदर किंवा कोमल. कशिका. कशिका या नावाचा अर्थ होतो निसर्गाशी जोडलेली गेलेली. प्रियवंदा. प्रियवंदा या नावाचा अर्थ होतो मृदू बोलणारी. रमणी. रमणी या नावाचा अर्थ आहे सुंदर. नित्या. नित्या या नावाचा अर्थ आहे स्थिर किंवा शाश्वत. अद्रिजा. अद्रिजा या नावाचा अर्थ होतो पर्वतपुत्री.
शांदिला. शांदिला या नावाचा अर्थ होतो देवी पार्वतीचे नाव.
Hiding, no chance.
Vishalakshi या नावाचा अर्थ आहे सुंदर डोळे असणारी.
Oh, I regret
रुद्राक्षी. रुद्राक्षी या नावाचा अर्थ होतो शिवनेत्र.
back to
Sharvi,
the dust.
Sreeja,
A past we simply let be.
Shrivani,
But I don't close the door.
Shrivika,
The chance
Shrinika,
back again. You make me still in love with you.
Shri Adhya. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.